पुढच्या शेतकऱ्याला काय सांगाल याबद्दल?
100% त्यांनी वापरावं आणि रिझल्ट बघावा.
इतर मागच्या प्लॉटमध्ये एवढा फरक जाणवत नव्हता, एवढी जाडी फळांची वगैरे वाढत नव्हती, रोगराईला एवढे म्हणजे कमकुवत व्हायची रोपे, पण यंदा या औषधामुळे बऱ्याचशाच गोष्टी घडल्या. माझी इच्छा आहे की सर्व शेतकऱ्यांनी ही गोष्ट वापरण्यात हरकत नाही.
1200 रुपये काय जाता जाता जात्यात, काय 1200 रुपयाची काय लय बाब नाही काय.
बरोबर.
हा, त्याच्यामुळं काय तुम्ही काय संकोच न करता हे ऑनलाईन वन घेतला तर माणसं बघत राहायसारखा प्लॉट येतो.
सगळ्यांनी वापरा, अगदी रिझल्ट चांगला आहे औषधाचा.
हां हां
अगदी कमी खर्चात तुम्हाला उत्पन्न चांगलं निघणार आणि रिझल्ट काय तुमच्या समोरच आहे, त्यामुळे काय विषय नाही.
चालेल, वापरून बघा.
वापरून बघावं, एक नंबर रिझल्ट आहे.
शेतकऱ्याला काय सांगाल याबद्दल?
हे खूपच रिझल्ट याचा चांगला आहे आणि प्रत्येकानं वापरून एकदा बघा.
पुढच्या शेतकऱ्यांनी पण ऑल इन वन वापरावं आणि स्वतः अनुभव घ्यावा आणि ह्याचा रिझल्ट शेतीचा खर्च कमी आणि उत्पादन जास्त ह्याची हमी ही ऑल इन वन कंपनी नक्कीच देणार.
याबद्दल
नाही, औषध वापरायला तर सल्ला चांगला असं घेटायला चांगला असा सल्ला द्यायला काय हरकत नाही.
बरोबर. ह्या कंपनी या औषधाबद्दल
ह्या पुढच्या म्हणजे शेतकऱ्याला कस्टमर सांगेल की ऑल इन वनची फवारणी घ्या आणि ऊस सुधारा.
सांगू शकाल की ह्या औषधाबद्दल?
माळाला एवढा रिझल्ट चांगला आलाय तर कावडला 100% रिझल्ट येणार.
बरोबर.
ह्याला काय अडचण नाही.
हां हां तुम्हाला काय वेगळा असा रिझल्ट दिसतोय?
हिची पेर लांबडी झालेली आहेत, जाडी झालेली आहे.
बर,
हे बघा,
जाडी चांगले आहेत.
वापरावे, रिझल्ट चांगले आहेत.
तर तुम्ही all in one Kaveri agro Hyderabad याबद्दल
पुढच्या शेतकऱ्यांनी सांगू इच्छिते की हे ऑल इन वन हे आपला रिझल्ट चांगला आहे, तरी तुम्ही शेतकरी पुढच्या शेतकऱ्यांनी तुम्ही वापरू शकता.
वापरून
रिझल्ट एक नंबर आहे त्याचा.
समाधानी आहे?
समाधान आहे मी.
पुढच्या शेतकऱ्याला काय सांगाल ह्याबद्दल, ह्या टॉनिक बद्दल?
टॉनिक घ्यावं सगळ्यांनी अशी आमची विनंती आहे. टॉनिक चांगले आहे.
रुंद आहेत, काळोखी आहे जोरात, उंची आहे, जाडी आहे.
हां, ह्याच्या आधी असं कधी तुमचं पीक येत होतं काय?
काय
बाबा, हे औषध टॉनिक चांगला आहे आणि हे घेऊन तुम्ही हे करा,
वापरा.
कमी खर्चामध्ये जे शेतकऱ्याला पाहिजे आहे ते मिळू शकते याच्यात, या औषधापासून. म्हणजे जे फुटवा होण्याची कॅपॅसिटी आहे या औषधामध्ये जास्त आहे.
बर.
म्हणजे फुटवा जर पाहिजे असेल किंवा संख्या ऊसाची जर योग्य पाहिजे असेल सुरुवातीपासून तर ऑल इन वापरल्यानंतर, ऑल इन वन वापरल्यानंतर त्याचा रिझल्ट ओके मिळणार.
मिळणार.
पुढच्या शेतकऱ्यांना वापरून त्यांना पण रिझल्ट येणार.
शेतकऱ्याला जर वापरलं तर त्याचं चांगलं होईल आणि जे असं एकदा वापरून घेतलं तर म्हणजे ऊसाचे म्हणजे उत्पादन पण वाढेल.
वाढेल. हां,
त्यासाठी त्यानं वापरून एक वेळ बघितलेलं चांगलंच होईल.
चालेल चालेल.
अगदी समाधानी आहे.
हां,
आणि दुसऱ्यांनी पण वापरावं आणि त्याचा लाभ घ्यावा.
यांना खूप छान आला. पुढच्या शेतकऱ्याला काय सांगाल तुम्ही?
पुढच्या शेतकऱ्याला हे तुम्ही कोर्स करा म्हणणार आम्ही.
वापरा, वापरून रिझल्ट बघा.
वापरा,
सांगू शकतो की अनुभवानुसार ऑल इन वन हे औषध प्रत्येक शेतकऱ्याने वापरावं आणि स्वतःचा फायदा करून घ्यावा. फायदा म्हणजे असं की रासायनिक खतं कमी, खर्च कमी आणि उत्पादन जास्त.
बद्दल
जर आपला फायदाच करायचा असेल तर ऑल इन वन तसं बरं पडते, म्हणजे रासायनिक खतापेक्षा. थोडाफार खर्च आपला वाचण्याचा संभव आहे, म्हणजे फायदा आहे आपला.
फायदा आहे. परत तुम्हाला जमिनीची प्रत?
जमिनीची प्रत पण भुसभुशीतपणा वाढलेला आहे.
वाढलेला आहे.
त्यामुळं आता तसं समाधान आहे पूर्वीपेक्षा.
तर तुम्ही ऑल इन